हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
मी जॉयस मायर आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. मत्तय 24 मध्ये शेवटच्या दिवसातील लक्षणांपैकी एक असं दिलंय की त्यावेळी पुष्कळ जण अडखळतील. बघा, लोक आज हळवे झाले आहेत. बाप रे, हे फक्त अविश्वासणाऱ्यांपुरतं नाहीये. मी चर्चमधल्या लोकांशीही बोलतीये. ते एकमेकांचा द्वेष आणि विश्वासघात करतील. अनेक खोटे संदेष्टे उठून अनेकांना अनेकांना फसवतील. फसवणुकीपासून सावध असायला हवं आपण आज. तुम्ही ऑनलाईन काहीतरी वाचता म्हणजे ते खरंच आहे असं नसतं अहो, हे लक्षात घ्या तुम्ही खरंच. आमेन. जर तुम्ही एखाद्याविषयी काही वाईट वाचलं तर तुमच्या तोंडून पहिलं पहिलं हे निघायला हवं की हे आत्ता मला कळलंय म्हणून मी लगेच त्यावर विश्वास ठेवणार नाहीये. बायबल म्हणतं की प्रत्येक दोषारोप हा दोघा किंवा तिघा विश्वासू साक्षीदारांच्या तोंडून सिद्ध केला जावा. अशा लोकांकडून <laughs> ज्यांना ठाऊक आहे की ते काय बोलतायत. आणि बघा, जेव्हा जेव्हा कुणीतरी कंड्या पिकवतं, मला वाटतं क्रिस इथे आहे, 3-4 वर्षांपूर्वी कोणीतरी मला फोन केला, तिच्याविषयी काही वाईट गोष्टी सांगितल्या आणि मी म्हटलं मी नाही विश्वास ठेवणार यावर. मी म्हटलं मी विश्वास ठेवणारच नाही, मी तिला ओळखते. आणि मी म्हटलं की मी हा फोन ठेवल्यावर मी तिला फोन करेन आणि याची शहानिशा करून घेईन. ख्रिस, तुला आठवतंय मी तुला कॉल केला होता आणि तू म्हणालीस की हे खरं नाहीये. मी मला जिने फोन केला तिला फोन केला आणि म्हटलं की हे खरं नाहीये, आणि तुला जिने फोन केलाय तिलाही फोन करून सांग की हे खरं नाहीये. तुम्ही एखाद्या व्यक्तीची प्रतिष्ठा धुळीस मिळवत असता त्यांच्याबद्दलचं कुणीतरी सांगितलेलं काहीतरी खोटं कुणाला तरी सांगून. खरं तर कुणालाच खरं काय ते माहीत नसतं आणि तरीही लोक ते पसरवत राहतात. अहो, मी ना ते त्या त्या ठिकाणी वाचलं, कुणास ठाऊक खरं आहे की नाही, कशाला सांगताय मग, गप्प राहा ना. <laughs> म्हणून मी त्या भानगडीतच पडत नाही. आणि माझ्याविषयी लोक अनेक गोष्टी बोलत असतात, माझ्या कपड्यांविषयी बोलतात ते. एकदा मी वाचलं की जॉयसचे सगळे कपडे हे खूपच महागडे असे कपडे असतात.
हो, म्हणजे कधी कधी महागडे असतात, पण सगळेच नसतात. म्हणजे लोकांना असं वाटतं की मी शिकवण देते, त्यामुळे मी खूप साधे कपडे घालावेत आणि मी नेहमीच खूप महागडे महागडे कपडे घालते आणि मी लोकांचे पैसे चोरते. सैतानाला वाटतं की लोकांनी चांगल्या गोष्टी करूच नाहीत कधी, म्हणून सुवार्ता पसरवणाऱ्यांविरुद्ध खोट्या गोष्टी पसरतात अगदी सहज. धन्यवाद. जरी मी महागडे कपडे घातले तरी तुम्ही माझ्यावर प्रेम कराल, बरोबर? एकदा तर माझ्याविषयी न्यूजपेपरमध्ये असं लिहून आलं, माझ्या घरात 25 लाखाचं टॉयलेट आहे. कुणाचं असतं 25 लाखाचं टॉयलेट सांगा? 25 लाख रुपये टॉयलेटवर खर्च करणं म्हणजे मूर्खपणा नाही का? त्यामुळे ऐकलेल्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवू नका आणि त्या गोष्टी पसरवू नका लगेचच. कारण काय होतं सांगू, जेव्हा जेव्हा तुम्ही कुणाला काही सांगता आणि त्यांचा जरी विश्वास नसेल ना, तरी त्यांच्या मनात त्या गोष्टी राहतात आणि ते त्या गोष्टी विसरूच शकत नाहीत आणि मग त्या व्यक्तीविषयी संशय मनात तयार होतो त्यांच्या. म्हणूनच आज आपल्याला निश्चय करायचा आहे की आपण एकमेकांबद्दल चांगलं बोलूया, कारण मग कारण नसताना आपण त्या व्यक्तीबद्दल संशय निर्माण करतो प्रत्येकाच्या मनात. मला वाटतं तुमच्या आईनेही तुम्हाला हेच सांगितलं असेल की जर तुम्ही कुणाबद्दल काही चांगलं बोलू शकत नसाल तर निदान तुम्ही गप्प राहा, काहीच बोलू नका त्यांच्याविषयी मग. आमेन. आपण एकमेकांचं रक्षण करूया. करू शकाल का तुम्ही? कुटुंब म्हणून एकमेकांचं रक्षण करा. सर्वत्र अनिती मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे पुष्कळांची प्रीती थंडावेल. दुसऱ्या भाषांतरात असं म्हटलंय की महान शरीराची प्रीती थंडावेल. आता याचा अर्थ आहे मंडळींची प्रीती. तर काय घडतंय बरं? जगातल्या सगळ्या त्रासामुळे लोक आपलं लक्ष हे त्रासाकडेच केंद्रित करतात आणि जेव्हा जेव्हा तुम्ही आपलं लक्ष त्रासांवर केंद्रित करता तुम्हाला तितक्याच पीडा होतात. तुम्ही सैतानाला त्याचं काम करू द्या, आपलं लक्ष देवाकडे ठेवा, लोकांना मदत करा, इतरांसाठी आशीर्वाद बना, प्रीतीत चालत राहा. आणि बघा, कधी कधी तुम्हाला प्रेरणा लागते. माझ्या घोट्यावर मी प्रेमाचा टॅटू काढलाय बघा. हा टॅटू मला प्रत्येक वेळी प्रेमात चालण्यासाठी आठवण करून देतो. मला आठवण करून द्यावी लागते, मलाही थोडीशी मदत लागतेच अधनमधनं. आमीन. मी आणखी एक काढलाय माझ्या पाठीवर इथे. तो मुलगा मला म्हणाला की टॅटू काढणारे इतके वयस्कर लोक तुम्ही पहिले आहात.
आणि पाठीवर मी लिहून घेतलंय, मी येशूची आहे. अरे सैताना नीट बघ, मला मोल देऊन विकत घेण्यात आलंय. कधी कधी डेवला सुद्धा आठवण करून देते मी त्याची. आता मला माहिती आहे तुमच्यापैकी काहींना असं वाटेल की टॅटू काढणं ही सैतानाची गोष्ट आहे. पण बघा, बायबलमध्ये यशयात असं म्हटलंय की असे लोक होते ज्यांनी त्यांच्या हातावर सही केली होती की मी परमेश्वराचा आहे. आणि यशयातच म्हटलंय की देवाने आपलं चित्र त्याच्या तळहातावर कोरून ठेवलेलं आहे. तर तुम्ही तुमची मतं देण्यापूर्वी संपूर्ण शास्त्र का वाचत नाही बरं? आमेन. तर आता तुमच्यापैकी ज्यांना असं वाटत असेल टॅटू काढणं योग्य आहे की नाही, तर तुम्ही ते बघा, बायबल वाचा. देव आपल्याला सगळ्यांवर प्रीती करण्याची आज्ञा देतो. लूक अध्याय 6 वचन 32, जे तुमच्यावर प्रीती करतात त्यांच्यावर तुम्ही प्रीती करत असाल तर काय विशेष केले? पापी देखील त्यांच्यावर प्रीती करू शकतात जे त्यांच्यावर प्रीती करतात. म्हणून तुमच्यावर प्रीती करणारे प्रेमळ लोक तुम्हाला तुमच्याबद्दल काहीच सांगत नाही. जर तुम्हाला देव कुठल्या प्रीतीबद्दल बोलतो हे जाणून घ्यायचंय तर तुम्हाला त्या लोकांवर प्रीती करायची आहे जे तुमच्याशी वाईट वागतायत. मला माहिती हे कठीण जाईल, पण सगळ्यात आधी कठीण आहे असं म्हणणं थांबवा, मग जमेल ते. हे आपलं सगळ्यात मोठं निमित्त असतं. कठीण आहे, कठीण आहे, कठीण आहे. अनुवाद 30 म्हणतं देवाने आपल्याला जे करायला सांगितलंय ते कठीण नसतं कधीही. म्हणून देवाने मला जे करायला सांगितलं ते मी करू शकते असंच आपण म्हणायला हवं. जमेल मला हे नक्की. बायबलमध्ये आपण प्रीती हा शब्द अनेकदा पाहतो, पण बघा ग्रीकमध्ये हा शब्द 4 प्रकारे भाषांतरित केलाय. पण आपण प्रीती याविषयी फक्त वाचतो पण त्याचं अनुकरण करत नाही. म्हणजे आपल्याला शेजारची मांजर आवडते, आईस्क्रीम आवडतं, आपली मुलं आवडतात, आपलं घर आवडतं, आपली कार आवडते. या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रेमाची ऊब देतात. आणि जर कोणी तुमच्याशी वाईट वागलं तर ती प्रेमाची ऊब गायब होते आणि तुम्ही त्यांच्याशी वाईट वागायला लागता. प्रीती गायब होते आणि तुम्ही हकलून देता त्यांना. एक सांगू का, माझ्या 45 वर्षांच्या बायबल अभ्यासात मला जाणवलं की तुम्हाला चुकीचं चुकीचं करावंसं वाटत असतानाही तुम्ही योग्य ते करण्याची निवड करता ना, ते जास्त महत्वाचं आहे. कळलंय का? देहात चालणं म्हणजे तुमच्या शारीरिक दैहिक वासना पूर्ण करणं होय. मी पुन्हा सांगते, चुकीचं करावंसं वाटतानाही योग्य ते करण्याचा निर्णय घेणं महत्वाचं आहे.
आणि शेवटी हे निवडीबद्दल आहे आहोत. देवाने ते आपल्या इच्छेवर सोपवलंय. पण जेव्हा देव म्हणतो जशी तुमची इच्छा, तेव्हा आपण काय करायला हवं? बापरे, आपली प्रत्येक निवड ही जाणीवपूर्वक असावी, कारण त्याचे परिणाम भोगायचे असतात. आणि इतके अवज्ञाकारी ख्रिस्ती आज इथे आजूबाजूला आहेत. ठीक आहे, आजकाल प्रत्येक जण तसं वागतो, तुम्ही त्यातले नसाल कदाचित. तुम्ही योग्य तेच करताय, तुम्ही देवावर प्रीती करताय. आणि येशू म्हणाला, जर तुम्ही माझ्यावर प्रीती करत असाल, तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. तो असं नाही म्हणाला तुम्ही माझ्या आज्ञा पाळल्यात तर मी तुमच्यावर प्रीती करीन, असं नाही म्हणाला तो. पण आपल्याला देवावरचं आपलं प्रेम त्याच्या आज्ञेत राहून दाखवायचं आहे. आणि त्रास होत असतानाही तुम्ही जेव्हा योग्य तेच करता तेव्हाच तुमची वाढ होत जाते. बघा, योग्य ते करणं जेव्हा तुमच्यासाठी अवघड राहत नाही तेव्हा तुम्ही परिपक्व झालेले असता, कारण तुम्ही कठीण परिस्थितीतून आधीच गेलेले असता. आणि तुम्ही जितका काळ देवासोबत चालता तितकं अधिक, तितकं अधिक, तितकं अधिक वाढत जाता. आणि बघा, देवासोबत आपल्या वाटचालीत आपण वाढत जातो आणि ती असते आध्यात्मिक परिपक्वता. आमेन. तुमच्या तारणानंतर महत्त्वाचं काय आहे तर तुमची आध्यात्मिक वाढ व्हायला हवी. आणि बघा, प्रीती या शब्दाला ग्रीकमध्ये 4 प्रकारे अनुवादित केलेलं आहे. पहिलं आहे इरॉस, म्हणजे रोमॅन्टिक प्रेम. तुम्हाला भेटतो तो सुंदर राजकुमार ज्याच्याबद्दल तुम्हाला ते प्रेम जाणवतं आणि तुमचं हृदय असं जोरजोरात धडधडायला लागतं आणि तुम्ही म्हणता, मी तुझ्यावर प्रीती करते. पण एक सत्य सांगू तुम्हाला, त्यापेक्षा मला वाटतं तुम्ही दुसऱ्याशी लग्न करा ते जास्त बरं. मी आता बघा, मी डेव्हवर खूप प्रेम करते, पण मी त्याच्याशी लग्न केलं ना तेव्हा मला प्रीती म्हणजे काय हेही माहीत नव्हतं अहो. आणि जोवर तुम्ही एकत्र काही गोष्टी करत नाही, मनात काहीही न ठेवता, तोवर तुम्ही वारंवार एकमेकांना क्षमा करत नाही आणि तोवर तुम्हाला प्रीती म्हणजे काय कळणार नाही. तुम्ही दोघे एक होणार नाही. या प्रेमाला स्टॉर्च असं म्हणतात, STORGE, आणि ते कौटुंबिक प्रेम आहे, तुमच्या मुलांवर, आईवडिलांवर असलेलं तुमचं प्रेम. आणि बघा, हे एक आहे फिलिओ, हे भाऊबंदातलं प्रेम जे आपल्याला एकमेकांप्रती फील होतं, जाणवतं, एकमेकांप्रतीचं प्रेम. आणि एक आहे दैवी प्रेम, ज्याला अगापे प्रेम असं ग्रीकमध्ये म्हणतात.
देवाचं आपल्यावर असलेलं प्रेम ते असतं दैवी प्रेम. आणि आपल्याला असं वाटतं हे अशक्य आहे, पण नाही. बायबल म्हणतं जेव्हा आपलं तारण होतं, देवाचं प्रेम आपल्या आपल्या अंतःकरणात पवित्र आत्म्याद्वारे ओतलं जातं जेव्हा आपला नव्याने जन्म होतो. तर आपल्याकडे जे काही आहे ते आपण देऊ शकतो आणि आपल्याकडेच नसेल तर आपण कुणालाच ते देऊ शकणार नाही. आणि बघा, दैवी प्रेम आपल्याला काय सांगतं की कुणावर तरी आपण प्रीती करतो तेव्हा त्यांची पात्रता आपण तपासून बघत नाही कधी. देव प्रीती करत नाही, तोच प्रीती आहे. म्हणूनच आपल्या पापांची किंमत येशूने आपल्यासाठी चुकवलेली आहे. आणि बघा, वधस्तंभावर त्याच्या हातावर, त्याच्या पायावर खिळे ठोकले गेले, त्याला मारहाण केली गेली, तरी तो असं म्हणाला की हे पित्या, त्यांना माफ कर, त्यांना नाही माहीत ते काय करतायत. आणि हीच खरी प्रीती आहे. लोक आपल्याशी कसं वागतायत हे पाहणं थांबवायचं आणि त्यांच्या वागण्यामागचं कारण शोधूनही त्यांच्यावर प्रीती करत राहायचं. समजतंय ना तुम्हाला मी काय म्हणते? मी पुन्हा सांगते, आपण याबद्दल अधिक काळजी घ्यायला हवी की जेव्हा तुम्ही माझ्याशी वाईट वागता, मी ते सहन करू शकते, कारण मला हिंमत देणारा माझ्या आत राहतोय. मी तुमच्यासाठी प्रार्थना करते, कारण मला त्रास देऊन तुम्ही स्वतःवर संकट ओढवून घेत असता कदाचित. बघा, 4 पैकी 3 प्रकारच्या प्रेमात भावना असतात, पण देवाचं दैवी प्रेम हे तसं नसतं. ते असतंही आणि नसतंही. देव आपल्याला लोकांशी तशाच प्रकारे वागायला सांगतोय, मग आपली ती इच्छा असो किंवा नसो. मला माहिती आहे काही जण विचार करत असतील, म्हणजे काय देवाला असं वाटतं का आम्ही पायपुसणी व्हावं, किंवा आम्हाला कुणीही लाथ मारून जावं, किंवा आम्ही सतत अन्याय सहन करत राहावा, आम्ही लोकांचाच विचार करावा, ब्ला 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 ब्ला. तर असं नाहीये. मला असं म्हणायचंय की तुम्ही लोकांवर एक अंतर ठेवून प्रीती करा, कारण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते. आणि मला माझ्या वडिलांवरही असं अंतर ठेवूनच प्रेम करावं लागलं, कारण ते बलात्कारी होते आणि त्यांच्या सभोवताली असणं सुरक्षित नव्हतं. कुणीही तुम्हाला स्वतःचा अपमान करून घ्या, कुणालाही तुमच्या विरुद्ध बोलू द्या, किंवा मारहाण सहन करत राहा असं नाही म्हणत, पण आपण लोकांवर तरीही प्रीती करत राहणं गरजेचं आहे. पण म्हणजे त्यांच्या अधीन जाऊ नका. देव सांगतोय ते कठीण कठीण नाही. एक मुख्य गोष्ट जी मी समजवू पाहते म्हणजे प्रीती. देव करतो ती प्रीती ही एक भावना नाहीये, म्हणून आपण आपल्या मनात चुकीच्या भावना ठेवून कधीच प्रीती करू शकणार नाही, हे लक्षात घ्यायला हवंय तुम्ही, नाही का? प्रीती म्हणजे काय नीट समजून घ्या. आमेन. तुमच्या आत एक दैवी गोष्ट आहे. मी माझ्या भावाला एकाच गोष्टीसाठी किती वेळा क्षमा करायची बघा, कितीही वेळा करा. प्रीती सहनशील आहे, असं म्हणूया अतिसहनशील, अति सहनशील. आमेन. मी आमच्या लग्नाची सुरुवातीची 5-6 वर्ष आठवली की डेव्हनी मला इतकं सहन केलंय त्या काळात. आणि बघा आज मी इथे का उभी आहे याचं एक कारण डेव्हने त्या काळात मला प्रेमाने जपलं म्हणून. म्हणजे खरं सांगू, देवाने माझ्यासाठी योग्य माणूस निवडलाय. नाहीतर माझा पहिला नवरा मला इतका त्रास द्यायचा की मी अंथरुणावर पडून देवाला प्रार्थना करायचे की मला अशी व्यक्ती दे जी माझ्यावर खरं प्रेम करेल, जी मला चर्चला घेऊन जाईल. कारण मी 9 वर्षाची असताना माझं तारण झालं होतं. मला मनापासून देवाची सेवा करायची होती, पण कुणाच्या तरी मदतीशिवाय मी ते करू शकत नव्हते. मला खरी प्रीती म्हणजे काय हे माहीतच नव्हतं त्यावेळी. पण देव त्यावेळी माझ्या आयुष्यात आला आणि तो आला नसता तर, म्हणजे देवाच्या प्रीतीची काही वैशिष्ट्ये ज्याबद्दल आपल्याला माहीत नाहीये फारसं. जगात खूप खोचक वृत्तीचे लोक आहेत, जगात खूप खवचट वृत्तीचे लोक आहेत. जॉन ऑटबर्ग त्यांना पोक्युपाईन लोक असं म्हणतात. बघा, एका पोक्युपाईनकडे 30,000 क्विल्स असतात जे त्यांच्या संरक्षणासाठी बाहेर येतात. बघा, आपण सगळ्या प्रकारचे टॉईज भेट देतो, पण मी कधी पॉक्युपाईन भेट दिलेली नाही कोणाला. बघा, पोक्युपाईन प्रेमळ नसतात, पण एक सांगू, विणीच्या हंगामात ते एकत्र एकत्र येण्याचा मार्ग शोधत असतातच. <laughs> म्हणजे काय, तुम्ही जर ठाम निर्धाराचे असाल तर तुम्हाला थोडंसं <laughs> दुखलं तरी चालेल. <laughs> बघा, मला ही <laughs> ही प्रीतीची गोष्ट मला करायची आहे आणि म्हणून देवा मला मदत कर. मी ते माझ्या पायावरही मी गोंदवून घेतलंय ते आणि मी कबूल करतीये, मी त्याबद्दल वाचतीये, मी त्याबद्दल शिकवण देतीये. जोवर मी ते करू शकत नाही ना तोवर मी गप्प बसणार नाही देवा. आमीन. आता बघा, प्रीतीचा अर्थच हा आहे की तुम्ही कुणाला तरी मदत करत असता, पण ती मदत इतकीही नसावी की ते स्वतःसाठी काहीच करू शकणार नाहीत आणि तुम्हीच करत राहाल त्यांच्यासाठी. म्हणजे जर तुम्हाला 40 वर्षांचा मुलगा असेल, अजूनही तुमच्यासोबत राहतोय, तर त्याला बाहेर पडण्यासाठी, स्वतःहून काही करण्यासाठी मदत करा तुम्ही. ती प्रीती आहे. <laughs> मला वाटतं की चर्चमध्ये प्रेमाविषयी द्विधा मनस्थिती असते, पण मी त्यांच्यावर प्रेम करते ना. बघा, चर्चमध्ये एक व्यभिचारी माणूस होता, तो पश्चाताप करत नव्हता, म्हणून पौलाने त्याला चर्चमधून बाहेर काढलं आणि तो म्हणाला की त्याला जाणीव करून देण्यासाठी मी हे केलंय की तो हे करू शकत नाही. म्हणजे जर त्याला सहभागिता हवी असेल तर त्याला पापापासून दूर दूर राहावंच लागेल. पण नाही, आपण तसं करत नाही, कारण आपल्याला फक्त प्रेम दाखवायचं असतं, पण ते प्रेम नसतं. अहो, कधी कधी तुम्ही अशांवर जास्त प्रेम करा, त्यांच्याबद्दल प्रेमळ वृत्ती ठेवा, पण तुम्ही त्यांचे लढे तुम्ही लढू नका, त्यांना लढू द्या ते. नाहीतर आपण काय करतो, त्या लोकांना जीवनातून बाहेर काढून टाकतो, ते निघून जातात कायमचे. पण हेच डेव्हने माझ्या बाबतीत केलं नाही. प्रीती म्हणजे काय मला माहीत नव्हतं, त्याने मला ती दाखवून दिली. आणि बऱ्याच लोकांनी हे पाहण्याची गरज आहे. म्हणून हा संदेश माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रीती हेच जगाच्या समस्यांचं योग्य असं उत्तर आहे. त्यांनी येशूला विचारलं, सगळ्यात महत्त्वाची आज्ञा कोणती? तू तुझा देव परमेश्वर याजवर पूर्ण मनाने, हृदयाने आणि जीवाने प्रीती कर. आणि दुसरी अशी आहे, जसं स्वतःवर तसं शेजाऱ्यावर प्रीती कर. बास झालं. तुम्ही म्हणाल मग विश्वासाबद्दल काय जॉयस? गलतीकरांस 5:6 बघा, विश्वास केवळ कार्य करतो आणि प्रीती उत्साही होते.
येशू मार्क 11 मध्ये सांगतो, आपण विश्वासाने जे काही मागतो ते आपल्याला मिळतं. विश्वासाची प्रार्थना पर्वत हलवू शकते. पण आपल्याला बायबलमधील जर आणि तरकडे लक्ष द्यायला हवंय. जर तुमच्या मनात कुणाविरुद्ध काही असेल तर सगळ्यात आधी त्यांना क्षमा करा, नाहीतर तुमच्या प्रार्थना ऐकल्या जाणार नाही. जर तुमच्या हृदयात अक्षमाशीलता असेल आणि तुम्ही रोज 5 तास मध्यस्थी करत असाल तर ते व्यर्थ आहे, तुम्ही वेळ वाया घालवताय. येशू म्हणाला, एक नवीन आज्ञा मी तुम्हास देत आहे. प्रत्येकाने म्हणा एक. प्रीती. देव जशी तुमच्यावर प्रीती करतो तशी लोकांवर करा. लोकांवर प्रीती करण्यात खूप आनंद असतो. शत्रूंवर प्रीती करण्यात खूप आनंद असतो, कारण त्यांना ती प्रीती मिळत नाही. तुम्ही वेडे आहात का असं विचारतात लोक, पण त्यांना ती मिळत नाही. पण हीच गोष्ट असते प्रीती, जी कठीण गोष्टी विरघळवते. देव आपल्याला शत्रूंशी कसं वागायला सांगतो? तुम्ही ऐकलंय का असं म्हटलंय की तुमच्या शेजाऱ्यावर प्रीती करा, शत्रूचा द्वेष करा? पण मी सांगते, शत्रूंवर प्रेम करा आणि जे तुमचा छळ करतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा. फक्त तीन साध्या गोष्टी आहेत ज्या देव आपल्या प्रीतीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सांगतो की तुम्हाला जे दुखावतात त्यांच्यासाठी प्रार्थना करा, त्यांना आशीर्वाद द्या, त्यांना शाप देऊ नका. म्हणजे बघा, त्यांच्याबद्दल चांगलं बोला, वाईट नाही. आणि जेव्हा कुणी तुम्हाला दुखावतं तेव्हा त्याचा अर्थ तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करणं गरजेचं आहे. त्यांच्या विरुद्ध तुम्ही बोलू नका, म्हणजे त्यांच्या चुका तुम्हाला कुणालाही सांगता येणार नाहीत. आणि जर कोणी तुम्हाला दुखावलं असेल आणि तुम्हाला त्यांच्याबद्दल वाईट गोष्टी माहीत असतील आणि इतर लोक म्हणत असतील की अरे बापरे, तो किती छान माणूस आहे, तेव्हा तुम्ही तुमचं तोंड बंद ठेवायला हवं. असं म्हणू नये की तुम्ही काय बोलताय, मला माहिती आहे तो खरा कसा माणूस आहे ते. बायबल म्हणतं आपला शत्रू भुकेला असेल तर त्याला खायला द्या, तहानलेला असेल तर त्याला प्यायला द्या. तर माझ्यासाठी हा एक साधा फॉर्म्युला आहे की तुम्ही जर समजा मला दुखवलंय, मी प्रार्थना करीन. दुसरी गोष्ट, मी तुमच्या विरुद्ध बोलणार नाही. तिसरी गोष्ट, मी तुम्हाला काही मदत हवी आहे का, देवाची इच्छा आहे का की मी तुम्हाला भेटून तुम्हाला मदत करावी याची खात्री करीन मी आणि ते करीन मी.
हे खरंच खूप कठीण आहे, पण मला हा विश्वास आहे की ही एकच गोष्ट आहे जी या आजारी आणि दुःखी जगाला बदलू शकेल. आणि आपल्यापैकी जे खरे ख्रिस्ती असल्याचा दावा करतात, जर आपण जगातल्या लोकांवर ख्रिस्ताच्या अगापे प्रीतीने प्रेम करणं सुरू केलं तर मी प्रामाणिकपणे सांगते की कदाचित तुम्हाला असं वाटेल, तुम्हाला वाटेल की मी मूर्ख आहे, पण मला खात्री आहे की आपण जगाला बदलू शकू. आणि एक सांगू, येशूने या संदेशाने जगाला बदलून टाकलं, हे लक्षात घेऊया आपण. आमेन.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.